नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्याकडून शेतकऱ्यांना आता तातडीची मदत. मित्रांनो, ही मदत आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीची असल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कोणतीही गोष्ट जर आचारसंहितामध्ये मिळत नसते, पण ही आचारसंहितेच्या पूर्वीची मदत असल्यामुळे शेत शेतकऱ्यांना डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार. मित्रांनो, बघू शकता रिमोटच्या सहाय्याने डायरेक्ट थेट पैसे बँकेमध्ये पाठवण्याचे काम गृहमंत्री Amit Shah यांनी केले. मित्रांनो, ही बातमी आपली लोकसभा आचारसंहिता लागण्याच्या अगोदरची आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. हे पैसे डायरेक्ट थेट दिल्लीमधून मंत्रालयामध्ये आणि मंत्रालयामधून थेट कलेक्टर ऑफिसमध्ये, कलेक्टर ऑफिसमधून थेट तलाठी कार्यालयामध्ये पैसे जमा होणार आहे. कोणत्याही शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची गरज नाही. तसेच शेतकऱ्यांना कुठेही सेतू शेत सेतू केंद्रावर जाऊन आपलं थंब देऊन किंवा ई के वाय सी करण्याची गरज नाही. थेट शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसे जमा होणार मित्रांनो, अशी माहिती राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये त्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांना काही दिवसापूर्वी अतिवृष्टी, नुकसान भरपाई, गारपीट, चक्रीवादळ यामुळे शेती पिकाचे जवळपास सत्त्याण्णव टक्के नुकसान झाले होते. यासाठी शासनाने काहीतरी शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना फुल ना फुलाची पाकळी देण्यात यावी अशी माहिती गृहमंत्री Amit Shah यांनी दिली. लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. उद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती सूत्राने दिली. आता यामध्ये काय असणार मित्रांनो, यामध्ये जवळपास आपल्या जिरायती क्षेत्रासाठी मिळणार तेरा हजार पाचशे, तर बागायती बागायतीसाठी सत्तर हजार पाचशे मिळणार मित्रांनो. आता काही शेतकऱ्यांचे दहा टक्के नुकसान झालेले आहे, काहीचे वीस झालेले आहे, काही पन्नास झालेले आहे. त्यानुसार शेतकऱ्यांना हे कमी जास्त पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेली मित्रांनो. थेट आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात काही मिनिटातच वाटप होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. धन्यवाद.